काय तसं काय तुम्हाला वाटलं मी नाराज आहे विचरच्या नाराज नाही चर्चा सुरुवात तुम्ही विचर्चा ते तुम्हीच करत असता तुम्ही पण बोला त्याच्यावर काल की मी नाराज नाही पण इच्छा होती मला खातर व्हायचं काय झालं इच्छा व्यक्त केलं होतं चालू माझं इच्छा आहे आणि म्हणून तर जे आहे जे लोकसभा लढवायला सुद्धा मी तयार झालो होतो दिल्लीतून माझं तिकीट त्यांनी फायनल केलं असं मला सांगितलं म्हणून काय व्हायला लागलो आणि त्याच्यानंतर एक महिना त्याचं जे आहे निकाल जाहीर होईल त्याचं मी म्हटलं बा आता हे बस झालं ह्युमिनिएशन खूप होतं आहे मी थांबून घेतो त्या समोरचा का जो आहे उमेदवार एक महिन्यापासून कामाला लागलेले आहेत कोणाला द्यायचं त्यांना द्या आणि ते माघार घेतल्यानंतरसुद्धा बारा पंधरा दिवसांनी जे आहे उमेदवारी जाहीर झाली म्हणजे शेवटच्या फॉर्म भरायला शेवटचा दिवस त्याच्या आदल्या दिवशी आता ह्या सगळ्यांचे परिणाम शेवटी जे आहे जय पराजय याच्यावर होत असतात पक्षातून काही ठीक आहे आता पक्ष म्हटल्यानंतर सगळ्या गोष्टी तुमच्या मनाप्रमाणे तुम होत नाही थांबावं लागतं काही वेळेला आपल्याला थांबण्याची बरं माझ्या आयुष्यामध्ये सत्तावन्न वर्षाचं आयुष्य झालं होतं राजकारणात जेवढं शिवसेना झालं तेवढं मला झालं त्याच्यामध्ये अनेक वेळा असं झालं की आपल्याला वाटतं की असं व्हायला पाहिजे पण नाही होत असेल कदाचित दैवाचा ता भाग असेल कदाचित काही कंपल्शन्स असतीलसभा